संभाजीनगरमध्ये तोफ धडाडली आणि त्याचे हादरे मुंबईपर्यंत बसले. अरे मुंबई काय, पूर्ण महाराष्ट्रात बसले त्याचे हादरे. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. संभाजीनगरमध्ये तोफ धडाडली, त्याचे हादरे फक्त मुंबई नाही तर पूर्ण महाराष्ट्रात बसले. दिव्यांग काय आहे हे पूर्ण महाराष्ट्राला समजलं, दिव्यांगांची एकी काय आहे हे महाराष्ट्राला समजलं. आणि ता आजची डेट लास्ट होती, पण तरीही भाऊंनी मन मोठं दाखवलं, भाऊंनी मन मोठं केलं आणि एकनाथ शिंदेंच्या मागणीला प्रतिसाद दिला, एकनाथ शिंदेंच्या हाकेला प्रतिसाद दिला आणि त्यांना पाच सप्टेंबरपर्यंतची लास्ट डेट दिलेली आहे, म्हणजे पाच सप्टेंबरपर्यंत वेळ दिलेला आहे आणि तोपर्यंत दिव्यांगांच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्या पूर्ण करा असं सांगितलेलं आहे. नाहीतर मग बावीस सप्टेंबरला सगळे दिव्यांग घेऊन मी मुंबईला येईन असं सांगितलंय. ते झेपणार नाही, मी पण सांगेन एकनाथजी शिंदेना ते झेपणार नाही, कारण सगळे दिव्यांग जर मुंबई झाले तर ते झेपायचं नाही. त्याच्यामुळे ज्या काही मागण्या आहेत म्हणजे काय म्हणतात त्याला, ते व्हिडिओमध्ये आता तुम्हाला दिसतीलच. ज्या काही मागण्या आहेत, सहा हजार पेन्शन असेल, एस टी प्रवास फ्री करणं असेल, परत घरकुलला मुक यांना आमदारांना अडीच लाख रुपये द्यायला आहेत, मग दिव्यांगांनाही घर बांधायला किमान अडीच लाख रुपये मिळालेच पाहिजेत. या मागण्या घेऊन बच्चूभाऊंनी तुम्हाला तुमच्यापर्यंत त्या मागण्या पोहोचवलेल्या आहेत. त्या मागण्यांवरती तुमच्याकडे अठ्ठावीस ते तीस दिवस आहेत, तर त्या तेवढ्यामध्ये विचार करा आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई करा ही विनंती करेन. आता पुढं आपण बच्चूभाऊंची बच्चूभाऊंची जे काही मनातील भावना होत्या त्या आपण ऐकूया.
पाऊस भरपूर आहे, तुम्हाला गावी वापस जावं लागतं. फक्त तुम्ही जे इतक्या पावसात, एवढ्या पावसामध्ये तुम्ही जे साथ दिली, हे दिवस बच्चू कडू आयुष्यभर विसरणार नाही, मेल्यानंतरही विसरणार नाही. तुम्ही दाखवून दिलं का आम्ही हाडामासाचे शेतकरी आहे, दिव्यांग आहे, कष्टकरी आहे. आम्ही भाड्यानं आणलेले लोक नाही, तर इमानदारीनं आलेली हे जनता आहे, हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. एवढ्या पावसात सुद्धा इंचभर सुद्धा आपण हटले नाही. तुमच्या या गोष्टीला बच्चू कडूचा मानाचा मुजरा. आणि लढाई आता सुरू झाली, लढाई अब शुरू हो गई है और सितंबर में ये लड़ाई को एंड करना है, नहीं तो सरकार को एंड करेंगे हम. आता याच्यानंतर मुंबईला चलायची तयारी आहे का? पक्का? सरकारनं जर आज चार वाजेपर्यंत कुठलाही सूचना दिली नाही, पाच सप्टेंबरला पुन्हा एक चर्चा करून, आज आम्ही पाहतोय आमचे मोबाईल वगैरे सगळे बंद होते. आजचा दिवस आपण सरकारला दिला होता, पण पाच सप्टेंबर अखेरचा दिवस आणि बावीस सप्टेंबर शिवाजी पार्क. सगळ्याची तयारी आहे.
हे लढाई कष्टकऱ्यांची आहे, एका जातीच्या झेंड्याची नाही. हिरवा भगवा निळा नाही, तर जो जो हिरवा भगवा निळा पकडते त्या सर्व जातीतल्या धर्मातल्या लोकांची ही लढाई आहे मित्रों. कोई एक समाज और एक धर्म की बात नहीं कर रहे हम हम इस देश के विषमता की बात कर रहे हैं. एक तरफ ढाई लाख लेने वाला कलेक्टर हमारा काम नहीं करता और दूसरे तरफ मजदूर को दो सौ रुपए पर मजदूरी नहीं मिलती. इस विषमते की लढाई लड़ने चाह रहे हैं हम. या लढाई ही लढाई आम्ही अशा सामान्य लोकांची लढाई आहे. माझ्या दिव्यांगाला पंधराशे रुपये महिन्यानं होतं का? म्हणून ते सहा हजार मिळेपर्यंत आपण थांबणार नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय जेथपर्यंत सरकार शेवटच्या टोकापर्यंत नेणार नाही. आणि सरकारला सांगतोय, जास्त वेळ नाही तुम्हाला जावं लागतं, पण सगळ्या सरकारने समजून घ्यावं, तुम्ही जर आम्हाला दुर्लक्ष केलं तर प्रत्येक मतदारसंघात दहा पंधरा हजाराचा खड्डा दिल्याशिवाय तयारी आहे सगळ्यांची. आम्ही जाती आणि धर्माच्या ताकदीवर बोलत नाही, दिव्यांगाच्या आशीर्वादावर आणि शेतकऱ्यांच्या सहकार्यावर ही लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही सांगतोय. या देशामध्ये मुद्दामून जाती पाती धर्माचं राजकारण केलं जातं, झेंड्याचं राजकारण केलं जातं. मित्र हो, आम्ही पाहतोय शेतकरी शेतकऱ्यासाठी ठेवला नाही, मजूर मजुरासाठी ठेवला नाही, दिव्यांग दिव्यांगासाठी ठेवला नाही, युवक युवकांसाठी राहिलेला नाही. तुमच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे रंगाचे झेंडे देऊन बटवारा करण्याचं काम ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना त्यांना भोगावं लागेल. जो अधिक कष्ट करतो तो जास्त या देशात मरतोय. अडीच लाख रुपए महीना प्राध्यापक, अडीच लाख. अगर हमारी बात जिस चलेंगी ना तो एक लाख पहले कम होगा और वो हमारे दिव्यांग भाई को दिया जाएगा. एका कलेक्टरवर सात लाख रुपये खर्च होता, एका कलेक्टरवर. आणि मग आम्हाला अपेक्षा काय? साध्या गोष्टी सुद्धा होऊ शकत नाही मित्र. कबाड कष्ट करायचं, लागन तेवढी मेहनत करायची आणि हाती मात्र आत्महत्याचा दोर जर येत असेल तर लढावं लागणार आहे. ज्या दिव्यांग बांधवाच्या लढाईसाठी आपण ही लढाई सुरुवात केली, ते दिव्यांग मंत्रालय निर्माण केलं आपण, पण त्याला पैसे पाहिजे ना. पैसे कोण देणार आहे? बजेटमध्ये आमचा वाटा किती आहे?
पाच टक्के भेटत नाही, फक्त चौदाशे कोटीची तरतूद ठेवली, फक्त चौदाशे. अरे आज सव्वा लाखाचं घर आणि अडीच लाख रुपये महिना आमदार आले. एका महिन्यात तो सहा, चार महिन्यात तो सहा पंधरा घर होऊन जात आहे. किमान एका महिन्या एवढा आमदाराला जेवढा महिना भेटत तेवढं तर घराला भेटलं पाहिजे का नाही भेटलं पाहिजे? आणि हे लढाई लढायची का नाही लढायची? हम हम रुकेंगे भी नहीं और झुकेंगे भी नहीं. हम रुकने वाले भी नहीं और झुकने वाले भी नहीं. आज हम बारिश के साथ उससे और तेज रफ्तार चले, हम और तेज रफ्तार चले. ज्याला पायानं चालता येत नाही तो बांधव दिव्यांग बांधव इथं आला, ज्याला डोळ्यानं दिसत नाही तो बांधव इथं आला. आणि म्हणून तुमच्या या सगळ्या कष्टाला पुन्हा बच्चू कडूचा मानाचा मुजरा अर्पण करतो. अधिक वेळ घेत नाही मित्र. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी कष्ट केले, तुम्हाला उपाशी राहावं लागलं मला माहित आहे. मी सुद्धा उपाशी राहिलो, मी जेवलो नाही. जेव्हा तुम्ही घरी जाल आणि मला मॅसेज करा तेव्हा जेवण, तेव्हा जेवणार. आमची जेवणाच्या साठी आपण आलो होतो का? कायमची व्यवस्था, एक दिन का खाना नाही, आयुष्यभराचं जेवण, आयुष्यभराची व्यवस्था. आणि ज्या ज्या जिल्हा प्रमुखानं, ज्या ज्या दिव्यांगानं, सगळ्यांचं नाव घेत नाही, सगळ्या कार्यकर्त्यांना मला वाटत नाही आयुष्यात असा कार्यकर्ता आमच्याशिवाय कोणाच्या नशिबी नाहीये, आमच्याशिवाय कोणाच्या नशिबी नाहीये. अरे ज्याच्या पोटात अन्नाचा कण नाही तरी पाच किलोमीटर तो पाय चालत आला, वरतून पावसाच्या सरी आहे तरी तो थांबला नाही. मित्र, पुन्हा तुम्हाला बच्चू कडूचा नतमस्तक आहे, मानाचा मुजरा आहे. आता जाताना आरामशीर जा भाऊ.
तर तुम्ही आता या भावना ऐकल्या बच्चूभाऊंच्या सगळ्या. तर या ऐकल्यानंतर आपण आता फक्त मी फक्त एक काही शब्दच बोलू शकतो की पाच सप्टेंबर लास्ट तारीख आणि बावीस सप्टेंबरला आपल्याला मुंबईला जायला लागतंय जायला लागतंय. तर ही जायला लागायची वेळ येऊ देऊ नका एकनाथजी शिंदे साहेब, कारण आंदोलनाने कोणाचंच जास्ती काही चांगलं होत नाही. पण सामंजस्याने जर ज्या गोष्टी सुटत असतील तर त्या सुटाव्यात, कारण जे आमचा हक्काचं आहे ते आम्ही मागतोय, आम्ही कोणाच्या दुसऱ्याच्या खिशातलं मागत नाही आहोत. म्हणजे शेतकऱ्यांच्या नाही किंवा किंवा विद्यार्थ्यांच्या नाही किंवा उद्योगपतींच्या नाही किंवा अन्य कोणाच्याही नाही, तुमच्या आमदारांच्याही खिशातलं मागत नाही आम्ही. आम्ही जे आमच्या हक्काचं पाच टक्के आहे तेवढंच मागतोय, तर तेवढं तर द्या, या मागण्या आहेत. आणि संभाजीनगरमध्ये तोफ धडाडली त्याच्या आधारे फक्त तुमच्यापर्यंत बसले ब बसावेत, पूर्ण महाराष्ट्राला जर बसले तर ते सोसायचं नाही, हेही सांगेन मी.
आणि ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करा. आणि दिव्यांगांना एक मी नम्रतेची विनंती करेन, जो कोणी आज आले होते तर त्यांचे खरोखर सगळ्या दिव्यांगांचे आभार खरोखर, कारण का तुम्ही दोन दिवस अक्षरशः उपाशी राहून तिथं आलात, कुठलीही पोटा पाण्याची किंवा तहान भुकेची पर्वा न करता भाऊंसोबत राहिलात, पावसा पाण्याचाही विचार केला नाही, पाऊस उभा पाऊस चालू असतानाही त्या मोर्चामध्ये उभे होतात, एक पाऊलही मागे सरकला नाहीत. हे खरोखर तुमच्या तुमच्या म्हणजे तुमच्या डेडिकेशनला खरोखर खरंच सलाम आहे. कारण एवढं पावसात असेल किंवा उपाशी राहून पाच पाच किलोमीटर चार चार पाच पाच किलोमीटर चालणं एवढं सोपं नसतं, हे कोणाचा एरागाबाळ्याचं काम नव्हे. त्याच्यामुळे बच्चूभाऊंनाही सलाम की आंदोलन यशस्वी झालं, कोणताही गालबोट लागला नाही आंदोलनाला, या या आक्रोश मोर्चाला. खरोखर बच्चूभाऊंचंही आभार मानेन मी आणि बच्चूभाऊंसोबत प्रहार संघटनेचेही आभार मानेन, प्रहार संघटनेच्या स्वयंसे स्वयंसेवकांचंही आभार मानेन की त्यांनी योग्य प्रकारे नियोजन केलं, नियोजन करून एकाही दिव्यांगाला त्रास कसा होणार नाही याचा प्रयत्न केला. प्रत्येकाला पाणी देणं असेल, एखाद्याला तब्येत बिघडणं, चक्कर येणं वगैरे असेल तर त्याला वेळेच ॲम्ब्युलन्सची सुविधा सोय करणं असेल, पोलीस प्रशासनाचंही मी आभार मानेन तिथल्या की त्यांनी कोणतंही तिथं म्हणजे वादविवाद होऊ दिले नाहीत, ते त्यांचाही आभार मानेन. आणि सगळ्या दिव्यांग बांधवांचंही आभार मानेन की त्यांनी उत् उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आणि ज्यांना कोणाला यायला जमलं नाही, काही तांत्रिक अडचणी असतात, काही पा पारिवारिक अडचणी असतात किंवा काही मेडिकल इश्यू असतात, तर त्याच्यामुळे जर तुम्हाला येता आलं नसेल तरीही वाईट वाटून घेऊ नका. येणाऱ्या काळामध्ये बच्चूभाऊंना असाच सपोर्ट ठेवा. जे आले होते आणि जे आले न येता आलं नव्हतं त्यांनाही सांगेन मी, सगळ्यांनाही सा सगळ्यांनाच सांगेन की असाच बच्चूभाऊंच्या पाठीमागे उभे राहा. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, कोणत्याही ऋतूत बच्चूभाऊंसोबत आपल्याला राहायचं आहे. कारण बच्चूभाऊ फक्त आणि फक्त आपल्यासाठी लढतायत. बच्चूभाऊ फक्त आणि फक्त आपलं भविष्य कसं सुखकर होईल यासाठी ब प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे कोणताही मनात विचार दुसरा न आणता राजकारण, जातीपातीचं राजकारण विसरून फक्त आणि फक्त दिव्यांगांसाठी एकत्र यायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. बच्चूभाऊंनी सांगितलेलं आहे तसंच तेच लक्षात ठेवा. आणि सगळ्यांचं ज्या कोणी या आंदोलनाला पाठिंबा दिला, ज्या कोणी या आंदोलनामध्ये सपोर्ट दिला, ज्या कोणी या आंदोलनामध्ये हातभार लावला, त्या सगळ्यांचा आभार परत एकदा मानेन. आणि बच्चूभाऊंनाही परत शुभेच्छा देईन की खरोखर जे ठरवला, जे तुम्ही ठरवता ते करता. आणि अनेकदा सांगेन की तुम्ही तुमची तोफ संभाजीनगरमध्ये फक्त धडाडली नाही तर त्याच्या हादरे मुंबईपर्यंत बसले. ते ते मंत्रिमंडळाच्या म्हणजे प्रतिक्रियेवरून किंवा पत्रकारां न्यूज मीडियाच्या ह्याच्यावरून समजते ते. तर मुंबईला फक्त धक्के बसले नाही तर त्याचे पूर्ण महाराष्ट्राला हादरे बसलेले आहेत आणि आपलं आंदोलन यशस्वी झालेलं आहे हे मी सांगेन.
आणि सगळ्या दिव्यांगांनी ही सांगा की आंदोलन कसं झालं, तुम्हाला कोणते त्रास झाला नसेलच मी म्हणतो, पण जरी झाला असेल तर ते समजून घ्या. कारण कसं आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक एकत्र येणार म्हणल्यावर थोडा बहुत तर त्रास होणारच. त्याच्यामुळे तुम्हाला काय या तुमच्या या आंदोलनाबद्दल काय भावना आहेत त्याही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.